सोयरीक ठरली बुल्याची ठरली बुल्याची ठरली बुल्याची ठरली बुल्या, सुपारी फुटली लग्नाची.
सुपारी फुटली लग्नाची, सुपारी फुटली लग्नाची, सुपारी फुटली लग्नाची, हो जी जी, सुपारी फुटली लग्नाची, हो जी जी, सुपारी फुटली लग्नाची, हो जी जी जी.
आणि फुले परिवार आणि नेवसे परिवार एकत्र आलेला आहे. आनंदाचं वातावरण, दोन्ही परिवाराची सोयरी धायरी मित्र मंडळी आलेली आहे. आणि धनकवडीच्या भागामध्ये मंडप टाकलेला आहे, आंब्याच्या पानाची तोरणं लावलेली आहे आणि लग्न सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. ज्योतिबा फुल्यांचं वय 13 वर्ष आहे आणि सावित्रीचं वय 9 वर्ष आहे. हो, ती लोक हुशार होती, लहानपणी लग्न लावून घेत होती. आता गावागावामध्ये 1000 मुलामागे 600 पोरी आहे. ही सामाजिक समस्या आहे, ही खरी देशाची नंबर 1 समस्या झालेली आहे. आणि लग्न सोहळा पार पडलेला आहे आणि ती जोडी अशी चालू लागलेली आहे. ती जोडी अशी चालू लागलेली आहे. 13 वर्षाचा ज्योतिबा आहे, 13 वर्षाचा ज्योतिबा आहे आणि 9 वर्षाची सावित्री आहे. अरे ज्योतिबाचं लग्न आहे आणि लग्नाचं साल आहे 1840 आणि मोठ्या थाटामाटामध्ये ज्योतिबाचं लग्न लागलेलं आहे. बोला महात्मा ज्योतिबा फुले की. अरे आवाज कसा पाहिजे मर्दांनो, हे लग्न लागलं नसतं ना तर आपलंही लग्न लागलं नसतं रे मायबाप. आपल्याही लग्नाला परवानगी काढा लागली असती. एवढे उपकार या जोडीचे. आणि शेवटची विदाई आहे. आणि या मुलीकडे बघावं, पाडासारखा बाप आहे खंडोबा नेवसे. अरे पाडासारखा बाप आहे. पण माझ्या बहिणींनो, अरे बहिणींनो माझ्या, जेव्हा मुलगीचं लग्न होत ना, जेव्हा मुलगी सासरी निघते ना, तर बापाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहाव्या. ए माझ्या बहिणींनो, ये माझ्या आया बहिणींनो, ये माझ्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलींनो, तुमच्यावर ओरिजिनल प्रेम तुमचा बाप करतो ग, तुमचा बाप करतो. आणि या बापाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा होऊ लागलेला आहे. दुःखाचा प्रसंग आहे. आणि सावित्रीच्या आईनं, लक्ष्मीबाईनं गळा गळा डोळ्यातून पाणी व्हावं. ये माझ्या बहिणींनो, ये माझ्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या ताईंनो, शिकत असताना नोकरी नाही लागली तरी चालेल ग, शिकत असताना नोकरी नाही लागली तरी चालेल, फक्त माझ्या शेतकरी बापाची मान खाली जाऊन देऊ नका ग लेकीनो. अरे माया बहिणीनो, तुमचा जन्म झाला, शेतामध्ये राब राब राबणाऱ्या बापाला आनंद झाला. अरे घरामध्ये दरिद्री होती, आमच्या शेतकरी बापानं साखरेचा डबा घ्यावा आणि शेजारी पाजाऱ्याला म्हणावं मुलगी झाली. आणि त्याच मुलीला बापानं शिकून 18 वर्ष वय झाल्याच्या नंतर त्या मुलीनं पोलीस स्टेशन मध्ये म्हणावं माझ्या बापापासून मला धोका आहे हो. ही कुठली संस्कृती आहे? हे कुठलं ज्ञान आहे? अरे सावित्रीला वाट लावताना जीवाची घालमेल होऊ लागलेली आहे, डोळ्यामध्ये पाण्याच्या धारा वाहू लागलेल्या आहे. आम्हाला कळाला नाही हो बाप, आम्हाला बाप कळाला नाही. जामखेड मध्ये 197वी जयंती कधी साजरी होईल? या जयंतीमधून एक सावित्री घडेल आणि घडलेली सावित्री कलेक्टर बनेल, त्या दिवशी जयंती साजरी होईल. अरे माय बाप, आम्ही रोहित शर्माचे रन मोजले, आम्ही विराट कोहलीचे रन मोजले. क्रिस गेल 15 कोटीला गेला, विराट कोहली 17 कोटीला गेला, पण मुलाच्या शिक्षणासाठी बाप सावकाराच्या दारात 5000 रुपयासाठी गेला हो. आम्हाला नाही कळाला हो बाप, आम्ही बाप कधी समजून घेतला नाही. आमच्या बापाने लेकराच्या शिक्षणासाठी 1000 लाख रन काढले, या बांधापासून तर त्या बांधापासून लाखो रन काढले. आम्ही बापाचे रन नाही मोजले. मर्दानो, नेत्यांच्या भविष्य काळाची चिंता करण्यापेक्षा महात्मा फुल्यांचा विचार घेऊ आणि आपल्या फाटक्या धोत्रातल्या बापाचं स्वप्न पूर्ण करू.
आणि ती जोडी बघावी. आणि महात्मा फुल्यांच्या डोळ्यामध्ये पण आसू येऊ लागलेले. एवढं प्रेम खंडोबा नेवस्याच्या मुलीवर आहे. आणि ती जोडी आली, ती सावित्री आली बापाच्या दर्शनासाठी. ती सावित्री जवळ आली हो. 9 वर्षाचं लेकरू आहे आणि खंडोबा नेवसे पाटील भरदार छातीचा बांध असणारा मर्द गडी आहे. अरे मुलीला हात पुरत नाही, मुलगी आपल्यापेक्षा लहान आहे. हे माझ्या मुलींनो, खंडोबा नेवसेचा आपल्या सावित्रीवर एवढं प्रेम होत आणि खंडोबा नेवसे आपल्या 9 वर्षाच्या मुलीसाठी गुडघ्यावर बसलेले. उभा राहा. 9 वर्षाचं लेकरू आहे, पाडासारखा बाप आहे. आणि काय संस्कार होते खानदानी घराण्याचे आणि महापुरुषाचे संस्कार लेकरावर काय होते, हा संस्कार शाहीर तुम्हाला सांगतोय. कारण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये परत एकदा सावित्री जन्माला आली पाहिजे. त्या खंडोबा नेवस्याने सावित्रीकडे बघावं आणि म्हणावं, पोरी कधी लहानची मोठी झाली नाही कळालं ग लेकी, तू कधी लहानची मोठी झाली नाही कळालं. या धनकवडी परिसरामध्ये तू खेळलीस, तू बागडलीस, काही नव्हतं ग. घर बापाच आहे, जोपर्यंत बाप आहे ना तोपर्यंत तुम्हाला स्वातंत्र्य आहे. हा मनुस्मृतीचा कायदा या देशामध्ये भयानक होता माय मौल्यानो. हे माझ्या लेकी सावित्री, याच्या अगोदर तू माझ्या घराची माहेरवासीन होती, आता या फुल्याची तू सासरवासीन झालेली आहे. पोरी, ही शिदोरी घे, ही तुझ्या पदरात माहेरची शिदोरी देतोय तुझा बाप. हे माझ्या लेकी, या नेवसे कुळाचं नाव निघेल असं चांगलं काम तू कर. आणि या 9 वर्षाच्या लेकीनं कवळ्या कवळ्या हातानं नेवसे पाटलाचे डोळे पुसावे आणि पाटलाला म्हणावं, बाबा जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र सूर्य तारे तोपर्यंत खंडोबा नेवसेच नाव करेल.
कडकडून मिठी बापाला, कडकडून मिठी बापाला, कडकडून मिठी बापाला, मिठी बापाला, मिठी बापाला, मिठी बापाला, पाणी आले डोळ्याला,
पाणी आले डोळ्याला, पाणी आले डोळ्याला, पाणी आले डोळ्याला, होती जी, पाणी आले डोळ्याला, होती, पाणी आले डोळ्याला, होती.
आणि माई बापानं निरोप दिलेला आहे. 13 वर्षाचं वय आहे, 9 वर्षाचं वय आहे, दिवसा मागून दिवस सुरू झाली. जशी या देशामध्ये कान भरणारी लोक होती ना, तशी या देशामध्ये चांगली सुद्धा लोक होती. आणि महात्मा फुल्याचं वर्णन दोन बांधवांनी केलं. त्यातले पहिले बांधव मुस्लिम समाजाचे आणि दुसरे बांधव ईसाई शीख समाजाचे. या दोन बांधवांनी गोविंदराव गोऱ्याला सांगावं, तुमचा मुलगा हुशार आहे, तुमचा मुलगा क्रांती करू शकतो, तुमच्या मुलाला शाळेत घाला. आणि गोविंदरावाची वात पेटली आणि गोविंदराव फुल्यानं महात्मा ज्योतिबा फुल्याला पुण्याच्या स्कॉटिश मिशनरी इंग्रजी शाळेमध्ये घातलं 1841 ला. दिवसा मागून दिवस जात होते आणि फुल्यांची क्रांती सुरू झालेली आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी 7 वर्ष शिक्षण प्रचंड मेहनतीने घेतलं. दिवसाची रात्र केली, रात्रीचा दिवस केला आणि महात्मा फुले 1847 ला शिक्षण पूर्ण करून बाहेर पडले. महात्मा फुले हुशार कोणत्या विषयात? व्याकरण, भविष्यशास्त्र, धर्मशास्त्र या विषयामध्ये महात्मा फुले हुशार झालेले.
आणि महात्मा फुल्यांना शिक्षण करत असताना एक गोष्ट लक्षात आलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, सगळ्या समस्याचं कारण अज्ञान आहे. सगळ्या समस्याचं कारण अज्ञान आहे आणि सगळ्या समस्याचं उत्तर फक्त शिक्षण आहे. मग हे महात्मा फुल्यांना या देशामध्ये क्रांती पेरायची होती, पण महात्मा फुले म्हणतात, ज्याला क्रांती पेरायची त्यांनी स्वतःतल्या उणीवा आधीच नीट कराव्या. आता ज्ञानाचं डोकं भरलेलं आहे. महात्मा फुल्याला माहित होत समाजामध्ये क्रांती पेरल्यावर विरोध होणार आणि विरोध झाला की आपल्याला ही शक्ती पाहिजे. जशी डोक्यामध्ये युक्ती तशी शरीरात शक्ती पाहिजे. म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यानं लहुजी वस्ताद साळवेकडे दांडपट्टा शिकायचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि या लहुजी वस्ताद साळवेनं महात्मा फुल्याला नेमबाजी आणि दांडपट्ट्याचं शिकवण दिलेलं आहे. गरगरा फिरवी पट्ट्याला, गरगरा फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला. महात्मा ज्योतिबा फुले शिक्षणात निपुण आणि महात्मा ज्योतिबा फुले मैदानावरच्या लढाईमध्ये निपुण. आणि या महात्मा ज्योतिबा फुल्यांना लक्षात आलं, या देशामध्ये लेकराला शिक्षण मिळालं पाहिजे. विद्ये विना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना भीती गेली, भीती विना शूद्र खचले, एवढा अनर्थ एका अविद्येने केला. म्हणून माझ्या महात्मा ज्योतिबा फुल्यानं कोणत्याही कामाची सुरुवात स्वतःच्या घरापासून केली पाहिजे. आणि महात्मा ज्योतिबा फुल्यानं सावित्रीला शिक्षण देण्यास सुरुवात केलेली आहे. बघा माय मावल्यांनो, ही क्रांती आहे. दोघा नवरा बायकामध्ये एक माणूस हुशार लागतं, लोक म्हणतात. एक तर बायको हुशार असली पाहिजे, नाही तर नवरा हुशार असला पाहिजे. पण ही जोडी एवढी महान आहे, दोघं बी प्रचंड हुशार आहे. आणि महात्मा ज्योतिबा फुल्यानं तुमच्या आमच्या हितासाठी, बहुजन समाजाच्या हितासाठी महात्मा ज्योतिबा फुल्यानं सावित्रीला शिक्षण देण्यास सुरुवात केलेली आहे.
महात्मा ज्योतिबा फुल्यांना नवल वाटलं, काय माझी पत्नी सावित्री हुशार आहे, या सावित्रीची तल्लक बुद्धिमत्ता आहे. अक्षर ओळख शिकायला सुरुवात केली आणि माय मावल्यांनो, अवघ्या 3-4 महिन्यात सावित्री चांगलं बोलायला, लिहायला, वाचायला शिकली. आणि मग 1 जानेवारी.